पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी मिरजेत आपले राजकीय कौशल्य वापरून विरोधकावर मात करण्याचा प्रयत्न केला आहे. मिरज पॅटर्नमधील अनेक माजी नगरसेवक आणि नेते विधानसभेला डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांचा प्रचार करणार आहेत. माजी नगरसेवक व नेत्यांनी संयुक्त पत्रकार परिषदेत सुरेश भाऊ यांना उघड पाठिंबा जाहीर केला. लोकसभा निवडणुकीत मिरज पॅटर्नमधील नेते मंडळींनी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा प्रचार केला होता. त्यावेळी या माजी नगरसेवकांनी लोकसभेची भूमिका वेगळी, पण विधानसभेला मात्र खाडेंसोबतच राहू असे सांगितले होते. लोकसभेवेळी मिरज पॅटर्नमध्ये असलेल्या सर्वच पक्षातील माजी नगरसेवक व नेत्यांनी आता पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्यासोबत राहण्याचे जाहीर केले. यामुळे सुरेश खाडे यांनी विरोधकावर मात केली आहे. मिरजेत एकमेकाविरोधात असणारे माजी नगरसेवकही खाडेंसाठी एकत्र आले आहेत. मिरजेच्या विकासासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत खाडे यांचा प्रचार करणार असल्याचं माजी नगरसेवक व मिरज पॅटर्नचे नेते सुरेश आवटी यांनी जाहीर केले. यावेळी मिरज पॅटर्नमधील सर्व नगरसेवकांनी पालकमंत्री सुरेश खाडे यांचा सत्कार केला. यावेळी युवा नेते सुशांत खाडे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अल्पसंख्याक नेते इद्रिस नायकवडी, माजी महापौर संगीता खोत, ज्येष्ठ नेते सुरेश आवटी, माजी उपमहापौर आनंदा देवमाने, करण जामदार, माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे, माजी नगरसेवक गणेश माळी, पांडुरंग कोरे, निरंजन आवटी, संदीप आवटी, काँग्रेसचे माजी नगरसेवक संजय मेंढे, माजी नगरसेविका बबिता मेंढे, नगरसेवक अतहर नायकवडी, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, आरपीआय युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, गजेंद्र कुल्लोळी, सुमेध ठाणेदार, राष्ट्रवादी नेते चंद्रकांत हुलवान यांच्यासह विविध पक्षाचे नेते उपस्थित होते.
सगळ्या मी काल मुंबईत होतो, काल नगरसेवकाचा फोन आला की उद्या आम्ही भाऊ प्रेस घेणार आहे, आपण तुमची उपस्थिती पण आपण या. मी उभा राहिलो. विषय काय होता मला माहीत नव्हता, मग थोडा आल्यानंतर इथं कानोसा लागला. आताच आम्ही फंड देतो असं नाही आहे, कारण मी पहिल्यापासून इथं आल्यापासून पक्षपात कुठला केला नाही, धर्मजात केली नाही, कुठली केली नाही. सगळ्यांना मी फंड द्यायची व्यवस्था करायची, सगळ्यांना इक्वल, भाजपला पण द्यायचा आणि सगळ्या राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या लोकांनाही मी फंड दिलेला आहे कामासाठी दिलेलं आहे. आणि हे सगळं करत असताना पालकमंत्री नात्यानं ह्या वेळेला थोडासा फंड मी त्यांना ताबडतोब कामासाठी द्यायचा प्रयत्न केला. आणि इथं मला समजलं की सर्व पक्षाचे सगळे माजी नगरसेवक त्यांनी त्यांच्या अगोदर बैठक झाली असेल, ठरलं असेल, काय असेल, त्यांनी इथं ठरवलं की ह्या विधानसभेला आपण भाऊंचं काम करायचं. आणि त्यांनी ते डिक्लेअर केलं की आम्ही सर्व नगरसेवक ह्या विधानसभेला भाऊंच्याबरोबर राहणार आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. तर विकासाच्या दृष्टीनं सगळ्यांची मतं एका जागी होत असतील आणि विकासासाठी आपलं शहर चांगलं, आपला ग्रामीण भाग चांगला करायचा हा विषय असेल तर निश्चितच मी त्यांचं स्वागत करेन.
या ठिकाणी सर्व माजी नगरसेवकांची मिटिंग आयोजित केली. त्याचा उद्देश एकच होता, की जनतेमध्ये आणि तुमच्यामध्ये संभ्रम निर्माण झाला होता की या लोकांनी लोकसभेला एक काम केले, विधानसभेला काय करणार आहे. लोकसभेचा हा विषय वेगळा होता. विशाल पाटील हे अपक्ष उमेदवार होते आणि आज मिरजेतल्या सर्व नगरसेवकांनी एकमुखी उद्याच्या निवडणुकीत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे साहेबांचा प्रचार करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता आलेले जवळजवळ काँग्रेसचे नगरसेवक होते, बीजेपीचे होते, अजितदादा पवार गटाचे होते, जयंत पाटील साहेबांच्या गटाचे होते. जयंत पाटील साहेबांच्या गटाचे म्हणजे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे काही नगरसेवक गैरहजर होते, परंतु त्यांनी सांगितले की आम्ही आज परगावी आहे, मग परगावातून परत आल्यानंतर आम्ही भाऊंची भेट घेऊन पक्षावर त्यांच्याकडून निर्णय घेतो. आरपीआयचे आहे.
आज या ठिकाणी सर्व नगरसेवकांनी मिळून एक मीटिंग बोलवली आणि पालकमंत्र्यांना उपस्थित राहण्याचे सांगितलं. खऱ्या अर्थानं दोन हजार अठरामध्ये मागची आमची महानगरपालिकेची निवडणूक झाली, त्यावेळेला आम्ही निवडून आलो आणि त्यानंतर सलग दोन वेळेला महापूर आला आणि त्यानंतर आपणाला सर्वांना माहीत आहे की कोरोनाचं अखंड जग थांबलेलं होतं. अशा परिस्थितीमध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही वार्डाला न्याय देऊ शकत नव्हतो. काही कामं महानगरपालिकेच्या माध्यमातून झाली, त्यावेळच्या टी पी डी सीच्या माध्यमातून झाली, शासकीय फंडातून आम्ही अनुदान आलं, त्यातून आम्ही कामं केली, पण काही कामं अजूनही शिल्लक होती. ती कामं खऱ्या अर्थानं आज आम्हाला आम्ही पालकमंत्र्यांचं कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो की मागच्या वीस ऑगस्टला आमची मुदत या ठिकाणी संपलेली आहे आणि वीस ऑगस्टला मुदत संपलेली असताना सुद्धा त्याने आम्हाला न डावलता, त्यांच्या स्वतःच्या विचारानं काम न करता आम्हाला सर्व नगरसेवकांना बोलवून प्रत्येकाने एक एक कोटी रुपयाचं काम आम्हाला काही जे काही कामं राहिले असतील तर ते सुचवण्याचं आदेश आम्हाला या ठिकाणी दिले. आमच्या वार्ड नंबर पाच मधले मी असेल, माझी मिसेस बबिता पेंडे असतील, नगरसेविका मालमताई बुरवान असतील, नगरसेवक करण जामदार असतील, आम्हाला सर्वांना एक एक कोटी रुपये देऊन परत वार्ड नंबर पाच मध्ये चार कोटीचा निधी त्यांनी आम्हाला दिलेला आहे. त्याचबरोबर कोलवाड रस्त्याच्या त्या कोलवाड रस्त्याला जे काही नाला फुटलेला होता त्या संदर्भात सुद्धा मी पालकमंत्र्यांची भेट घेतलेली होती आणि त्या संदर्भात सुद्धा त्यांनी मला दोन कोटी रुपये दिलेले आहेत आणि त्याचं सुद्धा एस्टिमेट आम्ही तयार करून घेऊन आज कलेक्टर ऑफिसला गेलेला आहे. त्याचबरोबर राहिले ड्रेनेजचा एक प्रश्न मोठा होता कोलवाड रस्त्याचा, तो सुद्धा मार्गस्थ त्यांनी लावला. आम्ही पाठपुरावा केला आणि त्या पाठपुरावामध्ये त्यांनी मागच्या वेळेला मला एक कोटी रुपये दिले आणि कोलवाड रस्त्याच्या मेन रोड जो महानगरपालिकेतनं आम्ही करू शकत नाही, तो जो जिल्हा परिषदच्या ताब्यातला रस्ता आहे, त्या रस्त्यावरती त्यांनी दीड कोटी रुपयाचा, एक कोटी रुपयाचा ड्रेनेजचा आणि त्यानंतर त्याच रस्त्यावरती दीड कोटीचा रस्ता या ठिकाणी आम्ही सांगितल्यानंतर मंजूर करून घेतलेला. परत त्या भागातला राहिलेला काही ड्रेनेजचा भाग पोर्शन आहे त्यासाठी सुद्धा एक कोटीचा प्रस्ताव आम्ही तयार करून पाठवलेला आहे, त्याची सुद्धा निधी आम्ही उपलब्ध करून देतो असं पालकमंत्र्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. त्याचा प्रस्ताव सुद्धा शासनाला या ठिकाणी त्यांनी पाठवून दिला.
त्यामुळं आम्ही आज सर्वजण वार्ड नंबर पाचच्या वतीनं पालकमंत्र्यांचं आभार मानतो. सर्व आमच्या चारही नगरसेवकाच्या वतीनं आम्ही त्यांचे आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक.